नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता डिसेंबर महिन्यात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्वाचा सवाल आहे की डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? तर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्व घडामोडींचा आपल्याला डिसेंबर महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो आणि या परिणामामुळे आपल्याला डिसेंबर महिन्यात किती वाढताना दिसू शकतो देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव. चला या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा भाव हा $10 प्रति बुशेलच्या आसपास आहे. लक्षात ठेवा, डिसेंबर महिन्यात खालच्या स्तरावरून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% सुधारणा होणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा सुरुवातीला $10.50 प्रति बुशेल्स आणि त्यानंतर जर $11 प्रति बुशेल्सच्या आसपास पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं मत. आणि या अनुकूल असणाऱ्या घडामोडीचा परिणाम देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा 100% आपल्याला सकारात्मक होताना दिसेल आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या भावात सुधारणा झाली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं मत. देशातील सध्याची सोयाबीन भाव पातळी ही 4000 ते 4500च्या दरम्यान आहे. 23 तारखेला निकाल लागणार आहे. महाविकास आघाडी किंवा महायुती दोघांपैकी कुणाचंही सरकार आलं तरी दोघेही जण म्हणजे हे असो का ते सोयाबीनच्या भावात वाढ करण्यासाठी अनुकूल निर्णय डिसेंबर महिन्यात घेऊ शकतात आणि याच्यामुळं सोयाबीनचा बाजारभाव डिसेंबर महिन्यात वाढणार याबद्दल अजिबात संशय नाही. पण प्रश्न काय की डिसेंबर महिन्यात देशातील बाजारात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा भाव. लक्षात घ्या, 23 तारखेला निकाल लागल्यानंतर सत्ता स्थापन व्हायला काही दिवस जातील. 1 डिसेंबरपर्यंत आपण पोहोचू आणि एकदा आपल्याला लक्षात आलं की निश्चित परिस्थिती काय आहे तर त्यानंतर एकच गोष्ट लक्षात ठेवा की होणार काय, व्यापारी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी खरेदी करतील, मोदी सरकारची खरेदी सुरू होईल आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल की हे सगळं होत असताना मॉइश्चर वरचेवर कमी होत चालले, मिलवाल्यांना सोयाबीनची गरज आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये मागणी आणि पुरवठ्यात डिसेंबर महिन्यात तफावत निर्माण होणार आणि हीच ती तफावत जी सोयाबीनच्या भावाला डिसेंबर महिन्यात 100% तेजी प्रदान करणार.
आणि ही जी तेजी आहे ती कितीची असणार आहे तर कमीत कमी या ठिकाणी लक्षात ठेवा 300 रुपयाची. आणि या तेजीमध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो डिसेंबर महिन्यात आपल्याला 4300 ते 4800 दरम्यान दिसणार आहे. आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर सोयाबीनची भाव पातळी ही डिसेंबर महिन्यात अपवादात्मक परिस्थितीत 31 डिसेंबरपर्यंत 5000पर्यंत पोहोचताना दिसली तर मला वाटते काय आश्चर्य वाटायला नको. आता विक्रीचा विचार तुमच्या मनात असेल तर मला एकच म्हणायचं आहे की 4500च्या वर तुम्हाला डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा सरासरी भाव जाताना दिसेल. आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण जर 4500च्या वर सोयाबीनचा भाव गेला तर टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. बस एवढंच सांगू इच्छितो. आणि लक्षात ठेवा की डिसेंबर महिना सोयाबीनच्या भावाबाबतीत तेजीचा आहे, याबद्दल अजिबात संशय नाही, दुमत देखील नाही. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.